Hey friends, what's up and welcome back to my channel. तर आज आहे माझ्या माऊ आणि काकांचं लग्न आणि आम्ही आता मंडपात आहोत. इथं आबा आणि मम्मा ते रुखवताचं वगैरे सगळं मांडतायत आणि ते आता बेडशीट टाकतायत बेडवरती. फुल आवाजात इथं डी जे चालू आहे, त्यामुळे I don't know मला तुम्हाला माझा आवाज येतोय का नाही, पण तरी पण मी रेकॉर्ड करते. नाही आला तर नंतर व्हॉइस ओव्हर करून टाकू, नो प्रॉब्लेम. आल्या आल्या मी तिकडं वरती गेले होते माऊकडं, नंतर खाली काका होते, मी माऊकडे गेले. तिथं आमचे जे मी आम्ही नंतर घालणार आहोत ना ते कपडे ठेवले आणि नंतर मग मी खाली आले. शेतातच लग्न आहे गाईज, घरी यांच्या फ्रंट साईडला तिकडं घर आहे आणि मागं मंडप मारलेला आहे. इकडे यांची मांडामांडी चालू आहे आणि मी इथं बसून मस्तपैकी व्हिडिओ बनवते.
हा बांधा बांधा
फ्रीजची अनबॉक्सिंग चालू आहे.
नाही नाही काढायचं आहे की तसं कसं माझं नाव दिसतंय की नाही का, पण नाव आहे की त्याच्यावर. बघा कशात काय कुठे ठेवायचं आता? वर मांडायचं का कपाटावर बादल्यांत मांडायचं का आधी डबं डुबं ठेवायचं?
कशाला घासतंय सर का?
बसलं बसलं.
हा देव बसू थांब घे इकडं.
तांब्या मागं
थांब थांब देवच पुढं आतमध्ये ठेवू. येऊ किती ठेवू तांब्या हो थांब.
देव झाकून जाते तर
अन्नपूर्णा ठेवू आधी का श्रीकृष्ण ठेवू आधी?
एक इथं ठेवू देव.
काय ठेवू दे आधी?
कुठलं चालतं?
कृष्ण ठेव.
गणपती घेतला का?
नाही नाही श्रीकृष्ण ना अन्नपूर्णा दोनच घे.
बरं, हा राहू दे. हा दोनच येते का?
तांब्या पुढे ठेवल्यावर देव दिसत नाही तर बघ.
मग काय तर तांब्या मागं घ्या.
हा काय म्हणते? बरं ठेवू काय मग?
हा मग काय तर पण काय ते
बरं ठेवू तांब्या ठेवू परत सोड.
तांब्यात ताट खोजू नका, इथं इथं कुठं ते ठेवा.
तर एकावर एक असं मांडलं तरी
यार ब्रो, मला वाटलं होतं हे पटकन होतं, पण हे नाही होतं.
किती द्या
झाल्यावर मी जाते मग माऊकडे.
काय तिथं ठेव, तिथं ठेव.
हा, माझी मावशी आहे गुड्डी माऊ. ही मम्मा. आमचं सगळ्यांचं उरकून झालंय, माऊचं पण उरकून झालंय, माझं पण उरकून झालंय, नवरी मुलगीचं पण उरकून झालंय, पण फक्त साडी राहिली.
नाही झालं माऊच.
चालले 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 सारखं आहे. काय सॉरी. काय?
नवग्रह देवताभ्यो नमः. वरुण देवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गंधपुष्पं समर्पयामि. हरिद्रादि कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. कालात्मक पुष्पाणि दुर्वाङ्कुरे समर्पयामि. नवग्रह देवताभ्यो नमः. संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान शुभमंगल. हॅलो, उपस्थित राहायचं आहे. चला लवकर. चुलती किंवा मामा मामी, आपण लवकरात लवकर स्टेजवर कन्यादानासाठी यायचं आहे.
तेच की त्याच करायचंय की मग.
चला लवकर.
चला चला, करा लवकर आणि जोरात बोला जरा.
काका, एकच आहे हो तुमच्याकडं. हा हा, घ्या घ्या. या छोट्या बहिणीचं टॅलेंट. मी मागून व्हॉइस ओव्हर करावं म्हणलं होतं, ह्यांनी इथंच बोलून टाकलं. ही आमची काजल माऊ परुलीला घेऊन बसली आहे ह्यांच्या. मम्मा, ही मम्मा, दीपा माऊ. दीपा माऊ म्हणजे सईला घेऊन बसली. मम्माच मला नाही घेऊन बसली, लांब बसली माझ्यापासून. ही आमची गुड्डी माऊ.
कुठं तर कातडे इथे बघा लागते. सकाळी आम्हाला गाडीत खाली वाक, खाली वाक, खाली वाक.
And here are some pics of wedding ceremony.